सांगायला 2.25 लाख आहे.
2.25 लाख रुपये.
जोडीचे.
जोडीचे 2.25 लाख रुपये.
हा. 2.25 लाख सांगायचे, तेवढे कोणी देत नाही आपल्याला. बघा वासर.
वासर एकच नंबर.
वासर बी क्वालिटीचे आहे ना.
क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी, लालम लाल आहे बिलकुल.
लाल.
आणि
झाला नाही.
कुठून मी टाकायचा?
दाताला किती सोडणार भाऊ?
चार दात आहे, चार दात.
दात आहे का?
कुठून टाका? इकडून.
फुल गॅरंटीचा पहिले.
तिथं जेवढा आता.
बघा मित्रांनो, क्वालिटी. क्वालिटी बघा मित्रांनो. समाधान भाऊ, काय किंमत आहे याची?
1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये.
हाकलून देऊ दोन्ही साईड.
कोणत्या खाली चालतो?
दोन्ही कांदी.
1.25 लाख रुपये.
व्हिडिओ बी देऊ तुम्हाला, इथं व्हिडिओ टाका लागेल तर त्याच्यात.
1.25 लाख रुपये सांगायचे की फायनल?
नाही, देऊन टाकू ना काही.
कमी जास्त होईल ना याच्यात?
करून.
आपला संपर्क सांगा शेठ.
समाधान चौधरी, मोबाईल नंबर 7972909217. व्हिडिओ लागले, व्हिडिओ बी टाका लागेल.
प्युअर म्हैसूर आहे का?
प्युअर.
दोघं बाजू साहेब.
मागून पुढून.
दोघं बाजू पाय मागं झाला.
क्वालिटी मित्रांनो. दाताला चार आहे अजून. वस्तूचं नाव नाही मित्रांनो. दात दाखव शेठ एक मिनिट.
दौड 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 फोड.
बोल दात. दोन
दोन गादी चौथा पाडतोय.
चौथा काढतोय आताशी.
काढतोय जरा नाही.
चौथा काढतोय. हा.
ये नाही मग.
आपलं आपलं.
बघा मित्रांनो क्वालिटी. लय हाल केले.
चला द्या पाहुणीच्या टायमाला बोला. सांगायचे का आपण?
मागून द्या ना, मागून द्या.
हा, बस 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 बस, राहू दे.
ए, उभं राहून दे.
तिकडचं धाव धर तू.
उभं राहून दे, उभं राहून. उभं राहून दे.
जोडीच्या चालू का शेठ?
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा.
दोघं सहा सात आठ वासर आहे.
हा, उभं राहून दे.
उभं राहू दे वासर. कुठे गेले?
असा होय. बस.
काय नाव तुमचं दादा?
मागा, मागू दे त्यांना, मागू. मागितले
पूर्ण नाव सांगा ना.
कैलास माणिक राठोड.
हा, मागू द्या.
कैलास माणिक राठोड. कोणतं गाव? आडूळ, जिल्हा
संभाजीनगर.
संभाजीनगर जिल्ह्याहून आलेले. या वासरांचा व्यवहार आहे. बोवणीच्या टायमाला नोट घेतली, वापस नाही देणार, बाजार देणार. 1,21,000 सांगितलेले आहे त्यांना. बरं बोला दादा.
मागा तुम्ही, मागा मागा बरं.
कमी मागणारा घेतो.
बरोबर.
हा, मागा. केवढ्याला मागितले?
काही हरकत नाही, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा.
मागितले का?
नाही, मागितले नाही अजून.
मागून द्या.
चालू आहे त्यांचं.
मागून द्या. हा?
65,000.
हा मागू द्या दादा, 65,000ला मागितले.
65,000.
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो.
65 का होईना, मागून द्या.
बरं 1.5.
हा.
आता दिले ते 1.11ला, पाहिले का तुम्ही? असू द्या.
ए बोला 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 जर्शिक बोला बोला, ते बोला ना रे, बोला.
बरं 1,01,000. बरं किती रुपयाला घेता ते सांगायचे. बोनीस टायमाला वापस नाही आपल्या नावावर आल्यावर. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, देणार 100%.
हा. कोणाला द्यायचं नाही, घ्यायचं नाही, काही नाही.
आपल्या नावावर 70,000 केलेले दादा त्यांनी.
हा.
70ला मागितलेले. ए वासरांना गुलाल फासा. चला द्यायचे म्हणजे द्यायचे, वापस नाही आपल्या नावावर आल्यावर. बरं 95,000. सारी देखले या इकडं, सारी पाहून घ्या.
काही नाही काय. ए, ते नीट उभं कर त्याला. ए नीट कर उभं
पगेम बिगेम सारी काय देखायचं पाव मी दात मीत पाय सर्व पाहून घे.
हा. ए, हा, पुढं काय बा दाताला कसे आहेत?
साचार आणि बवणीच्या टायमाला वापस नाही आपल्या नावावर आल्यावर.
6-4 6-4.
तीन गिरे घे, हिंगोलीवाले एक आणि संभाजीनगरवाले एक.
हा
हे शांतता ठेव, त्यांचा व्यवहार आहे, दुसऱ्याची नोट नको.
आमचंच आहे.
असं आहे का? नाही नाही नाही, हा बरं ठीक आहे. बरं मी काय म्हणतो, बवणीचा टाइम आहे, मन मोकळं मागा, देणार आहे. बघा जनतेचं प्रेम बघा आपल्यावर, मी वापस पाठवत नाही कोणालाच. बरं 91.
नाही नाही, त्याच्यावर नाही होणार सेट, त्याच्यावर होणारच नाही.
बरं किती रुपयाला घेता? कितीला घेता? या ना पुढे, या ना काका, तुम्ही पुढे या ना.
काय रे,
अरे तुमच्या नावाने येईल तर त्यांना असं
बोला.
तुम्ही बोलून घ्या, जाऊन द्या,
अरे आम्ही बोलतो,
ठेपा द्या ना मग.
तुम्ही बोलून घ्या मग.
आम्ही बोलतो. हा म्हणा एकदा तुम्ही म्हणा.
नाही, तिथून पुढे तुम्ही बोलून घ्या.
हा तुम्ही बोला म्हणा.
असं बरं 90ला नाही?
90 नाही हो.
बरं घ्या हातावर हात द्या. किती रुपयाला घेता बोला. चला जाऊ द्या बोनस टायमाला.
नाही नाही, त्याच्यावर बोलणारच नाही.
नाही ते तेवढेच आमच्या जादा नाही, आमना नाही आमच्या तेवढे.
बरं 85ला.
नाही नाही,
मी कोणत्याही गिरायकाला वापस पाठवत नाही बोवणीच्या टायमाला.
अरे तुमच्या नावाने आले ना फक्त देवास्त्र.
तुम्ही कधी सांगले नंतर नंतर ते 80 बी होता, 90 बी होता.
बरं,
जो कमी मागतो
तोच
असं झालं. एक शब्द बोला तुम्ही.
हा, बोल.
काही काही वागलो शंका तो ना.
ए घ्यायचे का? बोला का एक बार.
नाही, सोडून द्या, काही अडचण नाही, सोडून द्या.
मी काय म्हणतो, काय मी काय म्हणतो, मला राग नाही. थांब रे, काही बट्टा राहायला घ्यायचे नाही, बट्टा राहायला घ्यायचे नाही.
नाही नाही,
हा
ए अण्णा,
या इकडं.
पगे पगे थोडस.
काय कोणतं पाहायचं काय म्हणताय तुम्ही?
काही कुरी आहे ना हो
दादा
ए वडा वर तिकडे.
दादा.
काळी कुरीचे बघा पाय,
ए पटन तोडा दे.
मग
एवढं बैल बोलो.
ए वडा वर, वडा वर.
त्या तुमच्या हातात घ्या, एवढे गरीब बी आहे.
ए खाली वडा. ए ए इकडे इकडे वडा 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 वडा.
तेसले पाय दाव वडानं काही नाही, पाय दाव तेसले. हळूहळू ओढ हहिले काकडा सरळ ओढ
हाय वडा. ना ना इकडे आता इथे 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 धानू.
इथं जागेवर. काय पाय कसला फुकट नाही शकत. आम्ही कसा माल आणत नाही.
हो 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 हो.
आम्ही पाहून आणतो. ए, इकडे घे, इकडे घे. गिरे घेत
ए हो किती म्हणले तुम्ही?
500 किलोमीटर गिरे घेत.
ए किती म्हणले?
ए काका 90 म्हणलो, 90.
नाही 90.
या पुढे या.
पुढे या ना हो.
बोला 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 बर.
बरं बोला काय म्हणता पटापट. नाही 85 ला.
हा हा
अरे जनतेचं प्रेम पहा, परत सौद्यासाठी थांबलेले पूर्ण, सौद्यासाठी थांबलेले पूर्ण.
अहो 75ला व्यवहार करा, जाऊ द्या मन मोकळ्याने, तुमच्या नावाने आलेले होत.
थांब रे. 2 मिनिटं त्यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट घेणार. या पुढं बोला बरं नेमकं.
हा बोला. ए बोला रे. घ्या रे जातीन बोल.
नाही नाही बोला, त्याच्यावर बोलणारच नाही.
ए जातीन ऐकून ऐकून जातीन बर का,
2 मिनिटं ऐकून घ्या.
हातावर हात घ्या तुम्ही.
ऐकून.
शिजवणार तुम्ही, खाऊन जाणार दुसरा.
हा ऐकून जाते ना.
माझं काम असं आहे शिजवणार.
ए थोड्यासाठी,
अनवर शेठ
2 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ए थोड्यासाठी.
त्याच्यावर पैसे नाही आता.
शिजवणार तुम्ही, खाणार दुसरा.
हा
बवणीचे टाइम आहे, माझ्या नावावर आल्यावर वापस नाही. मागा देणार देणार तुम्हाला.
बरं.
हा चला द्या हातावर हात घ्या तुम्ही, चला
ए बोला बोला बोला.
नाही नाही त्याच्यावर
बोला.
ए घ्या ना, बोलू का?
नाही, त्याच्यावर नाही बोलणार.
अ बाया एवढा
अनवर शेठ त्याच्यावर बोलायचं नाही.
ए
तू काय म्हटलं?
अरे उघड उघड. ए उघड उघड बोल ना उघड.
ए कुल्ला कुल्ला बोलतेस ना, त्यांना बोलू दे रे. असं होय ना, कॅमेरा दाखवू राहिला एक साइड होय ना, इकडे होय ना रे असा.
तुम्ही बाजूला या, तुम्ही बाजूला.
ए उघड.
आम्ही एकदम पेपर फिपर
ए घ्या.
नाही का? असं आहे का?
बोला.
असं आहे का? बरं मनमोकळं कितीला घेता? मनमोकळं जाऊ दे ते बाकीचा विषय.
जाऊन दे सोडून.
मनमोकळं बोला तुम्ही, देतो तुम्हाला.
नाही कोण नाही रे नाही घेत
अरे ते मा जोडदार
बरं कितीला घ्यायचे, कितीला
घेणार नाही म्हणून
बापरे, त्यांना 75,000
मनमोकळं?
शेठ नाही घ्यायचं, जाऊन दे सोडून दे.
मोकळा मला द्या सगळं सोडा.
ए दादा इकडे 2 मिनिट आहे का?
ते नाही
अ बाया 75,000 मोकळे म्हणून द्या.
अरे थांब रे.
हा बदर बदर ते मध्ये
अरे फुकट देईल आम्ही
अरे बस
हातावरती
500 किलो.
नोट जवळ
हात घ्या, मन मोकळ्याने केवढ्याला घ्यायचा असं करा पटक्यात.
ए गोरे बघू दे, गोरे बघू दे, हा बघू दे बघू दे गोरे.
वासरे बी चांगले.
बरं हातावर घे, जाऊ दे.
नाही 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 मी
बदलून टाका नाही तू बस दुसरं काही
कोणतं दा इकडे जाऊ रे.
ऐकून घ्या. हे पहा आता पण बैल आहे ना फिरलेले पहा.
कोणता दादा?
टायर गाडीला बैल पाय फिरलेले नाही बैल.
पाय फिरलेले नाही ते, पाय फिरलेले नाही येते.
पाय फिरले नाही आहे दादा, पाय फिरले नाही.
त्याच्याबद्दल त्यांच्या त्यांनी 100 लोकांनी सांगितले पाय फिरलेले गोरे घेऊ नका तुम्ही.
हा फुकट तुम्हाला पाय जर फिरले राहिले तर
मी बी आम्ही ना 1000 किलोमीटरहून गोरे आणतो, 800 किलो गोरे पाहून आणतो आम्ही,
मग.
चल एक मिनिट एक मिनिट.
पाहून आणतो.
यांची नोट माघारी दिली ना तर सौदा होईल, कोणतं होईल नाही.
2 मिनिटं.
एक मिनिट आहे.
तुम्ही करून घ्या मग. घ्या घ्या करून घ्या.
बरं जाऊ द्या, तुमचं काय म्हणणं आहे? जाऊ द्या, बोला, बाकीचं सोडा.
नाही म्हणून जो घेणारच नाही म्हणून.
मीच नाही म्हणून राहिलो आता.
बरं 80ला.
नाही नाही अनवर शेठ ते बैलच पाय फिरलेले मी चांगलं पाहिलं.
बरं कितीला घेता? हा मग दुसरा दाखवू का? दुसरा दाखवू का त्याच्या? दुसरा दाखवू का? ए, सोड, हा सोड रे, हा सोड, तो गोरा आण, दुसरा गोरा आण. अरे आणतो गोरा ठोका
पकडलो.
आणतो तिकडचा गोरा आण.
कर बरं करू
हा.
या जोरात, या जोरात.
हा बोला.
शेट, ऑफर काय जोडीची?
सांगायला 2.25 लाख आहे.
2.25 लाख रुपये.
सव्वा दोन लाख जोडीचे 2.25 लाख रुपये.
जोडीचे. हा, 2.25 लाख सांगायचे, तेवढे कोणी देत नाही आपल्याला. बघा वासर, वासर बी क्वालिटीचे आहे ना, एक नंबर क्वालिटी, लालम लाल आहे बिलकुल.
वासर एकच नंबर आहे. क्वालिटी लालम लाल,
चालेल ना.
आणि एकच नंबर वासर आहे.
एकच नंबर वासर आहे.
वासर गिऱ्हाईकाला समजायला पाहिजे, कोणाची आलं तर सांगायला पाहिजे कोणी का वासर कसे आहे पा.
एकच नंबर वासर आहे.
एकच नंबर क्वालिटीची सांगायला 2.25 लाख आहे, तेवढे कोणी देत नाही.
बरोबर, काय पण होणार आहे.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार आहे.
हा,
हा घ्या पुढे घ्या, जाऊ द्या जोरात. हा का रे अमोल,
बघा मित्रांनो क्वालिटी.
क्वालिटी पाहू शकतो मित्रांनो.
जाऊ द्या पुढं. ए शेप टाकायला पाहिजे जोरात घेणार आहे, गेले
सांगायला 2.25 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो वासरांची. दोघी आदत आहे.
जाऊ दे पुढं. घे रे तुझ्या हातात घेऊ असं. जा तू तिकडे परवा. हा का जाऊ दे.
आलो करून काम करायचं.
71,000ची. ही पण 65,000 रुपयाला जोडी मागताय.
हा,
ही 65ला मागताय, ही 85-80ला मागताय दादा. आपण फायनल 85,000 सांगितले. हा बरं बोला, चला तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
तुम्हीच सांगा आता. हा, तुम्हीच सांगा. आम्ही 55 सांगून तुम्ही
गोपाल जोशी, हिंगोलीहून आलेले. बरं, गिरेक आल्यानंतर आपणही परत करत नाही, त्यांनी हिशोबानं मागवा, जवळ या, आपणही जवळ येणार.
जवळ या, तुम्ही बोला जवळ.
हा बोला.
मग आता आम्ही मागितले 55
नेमकं बोला असं बोला.
हा
55 तुम्ही डायरेक्ट आम्ही 60 केले, तुम्ही बोला आता.
बरोबर, आम्ही 1.11 सांगितले दादा.
हा, मग ते एक 11
1,01,000, 1,01,000, 1,01,000,
1,01,000.
तुम्ही द्या घ्यायचे जवळ बोला डायरेक्ट.
1,01,000, 1.11चे डायरेक्ट 1,01,000 सांगतो.
ते असं लांबून बोल नका. व्यवहार होत असलं तर लांबून बोल नका, जवळ येऊन डायरेक्ट बोला.
बरं असं आहे का? बरं तुम्ही जवळ या, मी जवळ येतो. चला बरं बोला बोला.
जवळ बोललोच ना आम्ही, द्या घ्यायचीच बोललो.
हा दादा, 65ला 70ला 80ला घ्यायला नाही वासर.
नाही ते ते होईल ना होईल.
वासर बघून मागा.
नाही ना मागितलं होत.
कोणाला चारी वासर होणार आहे पुढे रे? कोणा चारी वासर? हे चार चार जागे, हे चार चार जागे, हे चार चार जागे वासरे.
चार चार जाते मित्रांनो. बघा मित्रांनो क्वालिटी गावरान बैल, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
वासर वासराची क्वालिटी बघा.
एकच
ओम बट्टा भवरा असतात परत घेऊ.
क्वालिटी बघा मित्रांनो, गावरान बैल.
एकदम सुपर क्वालिटी आहे, ब्रँड माल आलेला आहे. आंध्र इकडे, आंध्र ते वासरांना गेले. आणि ते वासर इकडं. हे पण चार चार जाते, हे पण वकराला गाड्याला झोपून देऊ आपण.
खलील भाई, दाताला किती दादा?
यांचे फक्त 75,000 रुपये. चार चार दात वासरे दोघं खादी झोपून देऊ आपण त्या वासरांना.
यांचे काय होतील फायनल?
यांचे सांगायचे 1,11,000 आहे.
हा
आता व्यवहार चालू आहे. या दादा इकडे या, सावंत इकडे या. चारी वासरं उभे करा रे. अरे चारी वासरं उभे सरळ.
या बाबा इकडे या. बोला दादा.
बस बस, लय पळायले आता ते. बस झाले.
हे दोघं, हे दोघं. कोणतं गाव बाबा तुमचं? कोणतं?
गेवराई तालुका.
गेवराई, बीड गेवराई आलेले. नाव सांगा बाबा तुमचं.
शिवाजी शाखा.
हा, गावाचं नाव? बंगाली पिंपळ, तालुका?
शेठ, दाताला किती जोडी?
चार चार आहे.
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
चार चार आहे का?
हे पण बघताय.
सारी चार चार आहे.
गाड्या करायला क्लिअर ना?
आता यांची नोट आलेली आहे सावंत बाबांची, निंबोळ्याची.
क्लिअर आहे चारी बी.
बघू व्यवहार होतो कसा आणि आपणही परत जाऊ देणार नाही शेतकऱ्याला, मनापासून आपण देणार आहे. बाबा या, बाबा सावंत बाबा इकडं बोला.
61,000.
दादा, पहिली मागणी 61,000ला चाललेली आहे.
हा.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
कधी येतो?
दादा, आमचे बी एक 11 खोटे, तुमचे बी 61 आणि 70 खोटे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाना मागा, हा सोडून द्या. हा, फक्त बोनी तुमच्या हाताची आहे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाना मागा. 60ला आणि 61ला एक गोरा मागताय 45,000चा. इकडचा हा गोरा, हा गोरा मागताय 45,000चा तो.
इकडचा का?
हा काय असं ब्रँड माल आहे.
नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
दावणीला किती बैल आज?
आता 11 बैल आहे दादा आपल्याकडे सगळे.
11 का?
हा, 5-6 वासरं आहे, ते 4-5 बैल आहे.
हा,
सीझन कमी असल्यामुळे माल कमी आणलेला आहे.
माल का आणलेला का?
हा, पण चांगले आहे, जुपणीचे चालू आहे, शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही.
हा, बरोबर.
आणि सगळे कामाचे बैल आहे. आता ही फक्त 65,000ला जोड आहे.
सर्व कामाचे बैल. ही जोड आहे का?
हो, सगळ्या कामाची बोली आहे.
65,000. दाताला किती सेट जोड?
हे पूर्ण झालेले आहे 65,000चे.
पूर्ण झालेत का?
हा 26,000चा आहे फक्त गोरा.
26,000.
हो, आधा दे, 26,000चा गोरा आहे.
आदत आहे ना?
हे 4-4 दादे. हे कामाला चालू आहे, वखराला गाड्याला चालू आहे.
चार चार जात.
फक्त 75,000 रुपये किंमत आहे वासरांची.
फक्त 75,000 रुपये.
4-4 दात वासर आहे दोघं बी.
चार चार जोड का?
हा, हे बी 4-4 दात आहे दोघं.
समोर का?
हा, हे बी गाड्याला वखराला चालू आहे. हे फक्त 85,000चे, 85,000 फक्त.
गाड्या वखराला क्लिअर मित्रांनो. किती?
हा एक आणि तो एक.
85,000 रुपये.
सांगायचे 95, 90, 1 लाख आहे. हा, ही जोडी आहे 91,000ची फक्त.
ही जोड का?
फार गरीब आहे. कोणी शेतकऱ्यांनी टायराने टायरवाल्याने घेतली तर आपण यांची बोली ठेवू.
हां.
शिवळ ताणणार नाही, मारणार नाही, बसणार नाही. दोघं गरीब बाई माणसाला सोडू द्या. फक्त 91,000ची बैल आहे.
एकदम गरीब. फक्त 51,000 रुपये.
नवे दाताला एकदम क्रिंग, ते बी मारक्या बशाची बोली माझी राहील. मागचं मागून पुढून व्हिडिओ घ्या त्यांचा चांगला.
सर्व कामाची गॅरंटी,
दोघं बैल गॅरंटीचे, मारक्या बशाचा मालक आपण राहू, कोणत्याही खांद्याला झोपून देऊ.
फुल गॅरंटीचे बैल का? एवढंच बैल आहे का आपल्याकडं?
हो, 11 बैल आहे सगळे आपल्याकडं.
11 का?
हो, ते दोन वासर आहे.
पुढं आहे का?
हा, ते फक्त 61,000चे.
61,000.
हा, सहा सहा दहा दे. वखराला गाड्याला चालू आहे ते पण. का ना विशाल दादा, हे बघा, हे चालू आहे कामाला. हे फक्त 61,000चे.
ही जोड का समोर?
हा, हे पण गरीब आहे, वखराला गाड्याला चालू आहे, झोपून देऊ आपण फक्त.
61,000.
सहा सहा दहा दे.
सहा सहा जाती. बघा मित्रांनो, सहा सहा जाती.
सांगायला 75 70 आहे, 61,000ला सोडू.
61,000ला सांगेल.
हो,
ठीक.
शेठ, आपला संपर्क सांगा.
संपर्क छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
Mobile number?
9890552323.
या इकडं. घे तिकडे घे. सारखे वाजू लागता, एक शिक्क्याचे, एक जातचे.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जोडदाताला किती?
ये सहा आहे, तो करदात करतोय.
इकडचा साधा आहे का?
इकडचा सहा आहे आणि तो जुळला, म्हणजे दोघं सहा सहा असं समजून घ्या.
तो करदात आहे. असं आहे.
या इकडे, इकडे पुढे या ना.
व्यवहार चालू आहे मित्रांनो जोडीचा.
काय होतं तुम्हाला दोन ऐकून घ्या. रोज एक नंबर आहे शिक्काला, शिंगाला, जातीला, सर्व गोष्टीला, सर्व गोष्टीला पड राहिले ते एक. ते एक आहे, तो कसं आहे, एक मागच्या गाडीत आला आणि एक पुढच्या गाडीत आला, त्याच्यामुळे त्यांना सजवलं नाही, असं आहे ते.
तुम्हाला बोललो नाही का, येऊ राहिले म्हणतात.
हिंगोलीचे आहे ते. काय नाव तुमचं?
हां,
मारुती लिंबोळे.
मारुती निंबोळे. पूर्ण नाव सांगा ना.
मारुती नंबर.
मारुती आनंदराव लिंबोळे, पांगरी, तालुका जिल्हा हिंगोली.
कोणत्या गावाचे?
तुमचं नाव सांगा.
लिंबाजी शिवाजी गवळी, पांगरी.
निंबाजी शिवाजी गवळी.
गवळी.
तुमचं
पुंजाजी विठ्ठल गोडशे, पांगरी.
सांगा, नाव सांगा तिकडे द्या.
पुंजाजी विठ्ठल गोडशे, राहणार बाळसका, पांगरी, तालुका जिल्हा हिंगोली.
कोणत्या गावाचे? पांगरी, तालुका जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्याहून आलेले आहे ते आणि त्यांना हे वासरं द्यायचे.
हम्म, हम्म. हा.
त्यांचं मन मागं पुढं होतंय. म्हटलं विचार करा तुम्ही, तुम्हाला घ्या. एक एक सारखे, एक शिक्क्याचे, एक जातीचे, एक जातीचे वासरं लागले आणि एक शिक्का लागले.
हा,
हे वासरं त्यांना देणार आहे आपण. पाहू आता यावर ते सल्ला करताय.
बरोबर.
एक 5 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, ब्रेकच्या नंतर देणार आहे त्यांना. हा, दात जाऊन दे त्यांना.
नमस्कार सेठ.
नमस्कार. आला त्याला एकदम भारी लागला. आम्ही बी शिक्का लावतो ना, असंच लावत नाही. हा, माझं म्हणणं आहे व्यवहारात होईल कमी जास्त, आपल्या व्यवहार आल्यावर वापस नाही. हा.